आहे.
ती मम्मा है, ही पप्पा.
<laughs> कोण मम्मा आहे? कोण मम्मा आहे?
ती मम्मा, ही पप्पा. पप्पा चपाती किया, ही पप्पा चपाती किया.
<laughs> चोरी पकडली. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक?
पप्पा चपाती किया.
तर मी
पप्पा चपाती किया.
<laughs> तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन व्लॉगमध्ये. तर जयश्री आज 5 वाजता दोन दुसरी वेळ साफसफाई घरातली एवढी करावी लागते, धूळ उडती म्हणून. आता परत 5 वाजले, तर आता मी आंघोळ करते. गायू का नाही बसलेली आहे. आज आमचा बेत थोडा वेगळा चालेल मन आहे, पण पप्पा आहेत ना, त्यामुळं ना गायू काही हालना झाले, तुम्ही समजू शकता. तर आज मी एक व्हिडिओ टाकलेला आहे. मी खूप दिवसांना असं खूप काही बोलायला येतं मला, कारण चांगल्यासाठी जिथं खूप काय घडत आहे, पण नवऱ्याची इज्जत काढून बायका ह्या पैशा कमवणारे आहेत ना, ह्यांच्यामुळं का नाही ज्या मुलीला मुली असतेत खूप म्हणजे असं तुम्हाला सांगू शकत नाही. त्या मी आज सांगितलंय त्या मुलीचं लग्न होणार आहे, मग खूप काय असं आहे, मग आपण तिची नावं नाही घेऊ शकत नाही, पण परमिशन होती की तू इनडायरेक्टली माझं बिना नाव घेता बोलू शकते. म्हणजे मावशीबाईंचं त्या होतं मन की बाळा तू बोल. का मी म्हणलं मावशी माझ्या एकटीचं ऐकतील का ती लोक? असे सगळे तरी आता ही पण थकलेत, त्यांना रिॲक्शनवाली माणसं पण त्यांच्याबद्दल थकलेत, त्यांच्यावर व्हिडिओ बनवून तरी त्यांची इज्जत त्यांना वाटेना झाली. त्यांना असं वाटतं रिॲक्शन केलं की आमचे व्हिडिओ अजून पळतेत, अजून रिॲक्शन करावे म्हणून ती लोकं काही थांबत नाहीत. तरी मावशीला मी म्हटलं बाळा बोल. मावशी पण इतक्या रडत होत्या, इतक्या म्हणजे तुम्हाला काय सांगू शकत नाही एवढं एका मुलीचं. म्हणजे ती त्या मुलीला असं भीती वाटते, ती खूप शिकलेली आहे पण तिला असं वाटतं मागं पुढं जास्त ताई आपले ना, जसं तू बहीण म्हणून मानतेस तर असे रिश्ते खूप तुटून जाईल. तिला वाटतं की मी पण लांब होईन का, परत तिला त्रास होईल. मी जिंदगीत अशी नाही मुलगी म्हणलं, तुझी बहीण मानतेस ना बहीण मान. मावशीला म्हटलं मोठी मुलगीच आहे म्हणून माना आणि जाव आहे म्हणून माना, मावशी हमेशा सदैव तुमच्या संगतीला आहे. तर ती मुलीला मी खूप समजूतदार समजून सांगते. तर माझा आज खूप ते पुरगीच्या म्हणजे मावशीचं ते बाळाचं आणि मावशींचं, ती भाव तर लहान आहे, तो काय बोलणार आहे मला, फक्त दिदे बोलतो आणि हा कशी आहेस, मी हाय, मी शाळेला जातो एवढं बोलतो आणि बसतो. तर मी सांगते बाबा शाळा शिक आणि हिंदी बोलते बाळाभर, पण मावशी आणि त्या मुलीला मी समजवते, नाव घेऊ शकत नाही म्हणून तिला असं म्हणते, पण बाळच म्हणते तिला मी. तर तुम्हाला सांगायचं आहे, आज त्या मावशींची तळतळा अशी रडत होत्या ना, ती तळतळा हाय हाय कधी घ्यायची नसती बरं का एका आईची. खूप म्हणजे खूप मला लय बेकार वाटतं, कारण आता काय सांगू मी. आणि आज ना दीपाली ताई आपल्या मी कमेंट व्हिडिओ टाकला त्याच्यावर आलेली, ताई तुझा व्हिडिओ आज एक नंबर. म्हणजे मी प्रत्येक वेळी व्हिडिओ बघते पण कमेंट करत नाही, पहिल्यांदा कमेंट केलेली आहे. तर दीपाली ताईने सांगितलं मला. आणि बाकीचे तर आहेत सपोर्ट, ते डेली असतात आपले ताई मावशी सर्व, तर ते मला समजतात. आणि आजचा व्हिडिओ तसा मी टाकला आहे, कारण समजून घ्या तुमच्याबद्दल काय नाही, रिएक्शनवाले पण थकून गेलेले आहेत. कारण ते व्हिडिओ बनवून बनवून त्यांना पण मनाला वाटत असेल, जेवढे पण रोस्टिंग रिॲक्शनवाले आहेत की ही लोकं काय सुधरत नाहीत. जे तसे त्यांच्यावर व्हिडिओ टाकले की अजून ही बिघडत चाललेत पण काय सुधरणा झालेत. पण अरे यार, तुमच्याबद्दल एखाद्याचं घर उद्ध्वस्त होतंय, एखाद्याच्या घरचं काय मात्र होत चाललेलं आहे. आपल्याला वाटतं आमचं काय चुकी दाखवली तरी ते म्हणजे दबून जातो, आम्ही पैशासाठी करतो, ती तुम्ही करता ती दिसतंय. पण कसं आहे माहिती आहे का, एखाद्याचं घर बरबाद झालं ना, मग बिना बापाचा आहे, लहानपणापासून आईनं धुणं भांडी सगळ्या कामं करून सांभाळलेले आहेत. आता ज्याला बाप नाही तर त्या मावशीने असं, मिस्टर नाही तर मावशीने असं बाळानं सांभाळलं, काका नाही तर. ज्याला आता आई नाही त्या म्हणजे तसल्या पण मुली असतेली, बापानं सांभाळलं असेल काही ना काही करून, त्या मुली पण अशाच घाबरणार. त्यासाठी माझी एवढीच रिक्वेस्ट होती ह्या बायांना, जेवढ्या पण यूट्यूबर आहेत ना, ते पुरुष असो स्त्री असो, हात जोडून की तुम्ही अशा नका करू, कारण व्ह्यूज भेटून जाईल. रोजचे चांगले व्हिडिओ टाकत जावा, रोजचे मग रुटीन लागली तुमची तर चांगले व्हिडिओ येतील तुमचे, चांगले व्ह्यूज पडतील. का असं करताय सा एकामेकाची इज्जत ठेवायची? नवऱ्याचीच मेन तर नवऱ्याचीच करत नाही बायका, मेन नवऱ्याचंच ही करतेत. मग त्यासाठी मुली लग्न करणारी घाबरतेत ना आजकाल, लय घाबरतेत असं वाटतं. मी सगळ्यांना तरी ह्याच्यामध्ये कॉन्टॅक्टमध्ये नाही ना, जी कॉन्टॅक्टमध्ये आली एक मुलगी त्याच्याच मी म्हणते, तसल्या किती लपले असतील सांगा तुम्ही. तर गाई पप्पांसोबत आज किती खुश आहे. तर माझं म्हणण्याचा एवढंच उद्देश आहे, रोस्टिंग रिॲक्शनवाले पण थकून गेलेत, खरंच खूप थकलेत. ह्या काय सुधारणारे नाहीत, आजचं नाही, कधी काळातले आहेत काय माहीत, आणि काय हे शिकवणार ह्या जमान्याला. हां, आणि अजून हे आताच्या पिढीला नावं ठेवतात की ही पिढी अशी आहे तशी आहे. अरे आपली बघा ना पहिल्यांदा आपण काय करतोय. पण तुम्हाला पण मुलं आहेत, उद्या तुमचे पण जावई येतील, तुम्हाला पण सून सून याची आहे, मग तुमच्यात रिश्ता कसं होणार? तुम्ही पण कुणाच्या घरी जाणार मुलगी बघायला, तुमच्या घरी मुलगी बघायला येणार, मग त्याचा पण विचार नाही होय तुमच्यावरनं. तुमच्या घरात एवढी एवढी मुलं असतात, तुम्ही असं करता, तुमच्या मुलांना संस्कार काय देणार तुम्ही सांगा. आता तुमच्या मुली तुम्ही करता, ते मुली पण उद्या त्यांच्या, मी म्हणत नाही मुलींना कुणाला दोष नाही, कारण आई बापच असे करत असले ते त्यांची मुलं काय करणार आहेत. त्यामुळं ना आपण पण चांगलं वागावं, कारण आपली मुलं देणं घ्यायचे द्यायचे आहेत, मुलगी द्यायची आहे, मुलाला आणायचे आहे, त्यासाठी चांगलंपणानं वागावं, चांगले व्हिडिओ काढावे आणि चांगले घरातले काय आहे तुम्ही बनवता, कुठं चालला, काय आहे, मुलं काय करते, मुलांना कसं वाढवता, हे व्हिडिओ टाका ना. खूप पसंत करतात माणसं. तुमच्याकडून काय शिकवण्यासारखं लोकांना टाका ना. माझं तर डेलीचंच असतं, पण ही का नाही माझी तळतळ एका आई आणि एका मुलीच्या बद्दलच आहे. ठीक आहे. हां, त्यासाठी ना जी खरं असते ज्या माणसांचं त्यांचंसुद्धा असं सोशल मीडियावर सगळ्या पब्लिकला काय पब्लिकना असं वाटायला लागले, कुणाची जादाच कुणाला गरज असेल, जसं की कुणाला जादा सिरियस असेल, आता खूप गरज असेल, तर कोण त्याचा पण विश्वास करेना ती, कारण ही पैशासाठी हे हॉस्पिटल आणि कुठं काय असं करत असतील म्हणून का नाही पब्लिकसुद्धा घाबरून आता दुसऱ्यांना मदत करेना ती का ह्यांच्यामुळं. ही अशीच असतील सगळे, अशी नसतेत सगळे, पब्लिकना कळतं, पण काय पब्लिक भेटेत सर, पब्लिक पब्लिकच्या जागेवर बरोबर आहेत, पण आपल्या जी ती तमाशा मांडतात ना, आपली मुलं मुली असताना सुद्धा नवऱ्याची इज्जत न करणारे ना घरच्यांची, त्यामुळं ना त्यांना सांगते पैसे भेटून जातील, पण काय एखाद्या गरिबाची जर खूप इमर्जन्सी असेल ना त्यांना खूप त्रास होईल. ते जीव एखाद्याचा आपल्या हे तुमच्या चॅनल चालवण्याच्या नादात एखाद्याचा जीव जाईल माहीत आहे का, त्याचा पण भान ठेवा. एखाद्याचं घर उद्ध्वस्त खूप व्हायला लागलेत ह्या यूट्यूबवरनं. यूट्यूबचे तुम्ही व्हिडिओ असे टाकतात पण खूप लोकांचे असे घर मात्र झालेत, खूप उद्ध्वस्त झालेलं आहे. त्यामुळे विचार करा आणि चांगलेच व्हिडिओ काढा. मी असे व्हिडिओ बनवते त्यावेळी मी लांब बसलेले आहे, माझ्या मुलांना दरवाजा लावलेला आहे मी, आणि स्वतः मागाचा व्हिडिओ टाकला राजश्री जयश्री सिस्टर चॅनलवर, तो मी स्वतः दरवाजा बंद करून तिथं कुणाला कुणाचाही आवाज येत नसेल, कारण तसं शब्द बोलायचं पण मुलांच्या पुढं मला योग्य वाटत नाही. मग ही लोक बिनधास्त भांडणं करतात, बिनधास्त व्हिडिओ टाकतात. अरे बघत नाही ना हो, सगळी माणसं बघतात, पण काय इज्जत तुमची काय, एवढंच आहे. एखाद्याची तळतळा नका घेऊ, ठीक आहे. तर चला माझे माझे पिलू काय करायला लागलेत सर्वजण बघा तुम्ही थोडे थोडे. आणि जयश्री चुकत असेल माफ करा, पण जयश्री ह्या जागी चुकत नाही, कारण हे काय कुठलीही आई अशीच तळतळ करते ना, तिचा अश्रू बघून कुठलीही मुलगी थांबणार नाही. मी एक मुलगीच आहे म्हणते त्या मावशीची, आणि त्यासाठी मी हे शब्द बोलते. आज त्या एवढे तळतळून रडतेत ना, त्यांच्या जागी तुम्ही पण माझ्या जागी तुम्ही असला ना, तुम्ही ह्याच्यापेक्षा जास्त बोलून दाखवचाला ह्या असल्या बायां जी तमाशा मांडतेत ना ह्या असल्या लोकांना. हे बघा म्हणजे के तिथं बिसली बी के इथे के बाई संग्या ए के बाप आहेतच, पप्पा आहे तिथंच. पप्पा काय?
ती मम्मा है, ही ही पप्पा.
<laughs> कोण मम्मा आहे, कोण मम्मा आहे?
ती मम्मा, ही पप्पा.
बघितलं का, पप्पा इथंच आहेत, ऑफिसला टाइम भेटलेला आहे.
मैं चपाती गई हूँ.
बघितलं का, चपाती दिखा दो, तुम्हारी चपाती दिखा दो. आम्ही आज मोमोज बनवायला लागली बरं का, मोमोजची रेडी चाललेली आहे गरमागरम. हे बघा चपातीचं पीठ आहे, चपाती गायू चपाती बनवते, ठीक आहे.
चपाती
तर सोनू पिलूला पण भेटा. कशी म्हणते पापा
पप्पा चपाती किया, पप्पा चपाती किया.
<laughs> चोरी पकडली, चोरी. क्या किया तुम्हारे पप्पा ने?
पप्पाची चपाती किया.
पप्पाने चपाती किया. बघितलं ना, असं असतं. ते काय मोमोज करायचं आहे आता. माझी आंघोळ लई लेट झालेली आहे आणि मी दोन वेळा वेळ आंघोळ केली. हो का लाला?
हेलो सबको.
मी दरवाजा बंद केलेला व्हिडिओ बनवताना. ठीक आहे, तर चला भेटू. पढाई करो. ती पलीकडे बघू. पिलू, पढाई करे ना. ते आहेत बेडरूममध्ये, हिटर लावलेला आहे आणि हे मी दरवाजा बंद केलेला. ठीक आहे, चला आपण निघू. बेटा, पढाई करलो. तर चला. त्यामुळे म्हणते, तुमची पण मुलं मुली द्यायच्या आहेत, मुलं मुलीला मुलाला मुलगी आणायची आहे घरी. त्यासाठी ना आपण सर्वांनी मिळून असे जर चांगले विचार केले ना, सोशल मीडियासुद्धा सुधरेल आणि एखाद्याचं घर खराब होत असेल ती सुद्धा सुधरून जाईल. ठीक आहे, आणि एखाद्याला मदत पण भेटेल गोरगरिबाला, नाहीतर एखाद्याला जरूरमंद असतं ना, खूपच गरीब असतात, खूपच काय गरीब नसलं तरी का नाही खूप गरजच पडती पैशाची, सर्वांनाच गरज पडती. तर सोशल मीडियाकडून कुणाला मागायचे असेल ना, कुणाला परत करायचे असेल तरी पण माणसं घाबरते ती परत त्यांना कोणी 1-2 रुपये मदत करण्यासाठी पण अशीच पैशासाठी करत असतील म्हणून. त्यामुळे फक्त असल्या व्यक्तींमुळं त्यासाठी ना एखाद्याला खूप गरजेचं होतं पडतं. ठीक आहे, म्हणून म्हणते इथंच थांबवा. खूप खराब घरं खराब होत चाललेत. तर काळजी घ्या. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.